सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता हे कुठेतरी ठेकेदारांची बाजू घेतात की मुख्यमंत्री साहेब नक्की किती तुम्हाला पण काही मिळालं की काय, की जास्तच प्रेम आहे या विभागावर तुमचं. आदिवासींचा पैसा लाटलेला आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. त्या सार्वजनिक बांधकाम विभागाला तुम्ही एक नंबर देताय ही निश्चितच कुठेतरी शंका घेणारी गोष्ट आहे. मालवाडी ही फक्त नाममात्र आहे. आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना सांगत आहोत, मग इथल्या पालकमंत्री जे अगोदर होते त्यांना सांगितलं, इथल्या सगळ्यांना वारंवार सांगून सुद्धा ऐकत नाहीयेत. आणि विशेष म्हणजे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत, अभियंता आहेत, ते एवढे मुजोर आहेत की आठ आठ महिने त्यांनी हे वर्क ऑर्डर्स दिलेले आहेत ठेकेदारांना आणि आठ महिने म्हणजे सहा महिने काम करायची हे आहे, मुदत आहे, आठ महिने झाले तरी कामच सुरू होत नाही. याचा अर्थ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता हे कुठेतरी ठेकेदारांची बाजू घेतात, यांचे हात माखलेले आहेत असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. सोबतच पाणी पुरवठा विभाग, जलजीवन मिशन नऊशे शहाण्णव कोटी रुपये पेण तालुक्यात ह्या लोकांनी संपवलेत, त्यापैकी एकही रुपया आजही आदिवासींच्या पदरात पडलेला नाही, म्हणजे त्यांना आजही पाणी मिळालेलं नाहीये. तिथे सुद्धा सगळ्या योजना अशाच रखडलेल्या आहेत. त्यामुळे आज या मालवाडीच्या निमित्ताने जर तुम्ही म्हणजे प्रशासकीय यंत्रणेने आम्हाला जर तुम्ही रस्ते आणि पाणी जर सुरू केले नाही मालवाडीचं, तर आम्ही पाणी पुरवठा विभागाच्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकणार आहोत.
आज जलसमाधी आंदोलन होतं आणि ते तात्पुरत्या परिस्थितीत स्थगित करण्यात आलेलं, कोणतं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे?
आम्हाला त्यांनी सांगितलेलं की आज संध्याकाळी चार वाजता तहसीलदार कार्यालयात मीटिंग लावलेली आहे आणि चार वाजता ते मला लेखी देणार आहेत की उद्यापर्यंत मालवाडीला पाणी पोहोचेल आणि सोळा तारखेला बांधकाम खात्याचे अधिकारी रस्त्या मालवाडीच्या रस्त्याचं काम सुरू करतील.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बांधकाम विभागाला एक नंबरचा अवॉर्ड दिलेला आहे आणि तुमच्यावर आज ही वेळ आलेली, काय सांगा?
अगदी बरोबर, मला तेच म्हणायचं की मुख्यमंत्री साहेब नक्की किती तुम्हाला पण काही मिळालं की काय, की जास्तच प्रेम आहे या विभागावर तुमचं. ज्या ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाने आदिवासींची एवढी मोठ्या प्रमाणात गैरसोय केलेली आहे, आदिवासींचा पैसा लाटलेला आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे, त्या सार्वजनिक बांधकाम विभागाला तुम्ही एक नंबर देताय ही निश्चितच कुठेतरी शंका घेणारी गोष्ट आहे.
पाटपूर साहेब, उद्या तुम्ही पाणी देणार आहात, पण पाण्याचे सोर्स काय आहेत तुमच्याजवळ?
अ, आपण आ- मी आजच पाहणी केलेली आहे योजनेची. योजनेमध्ये समाविष्ट उपांगे जे आहेत ते आज नव्वद पर्सेंट तरी कंप्लीट आहे आणि आता टंचाई कालावधी पाहता आपण आज पंप योजनेवर ब- बसवणार आहे आणि त्याची टेस्टिंग चाचणी तत्वावर पाणी अ, टाकीपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
परंतु बारा महिन्याची मुदत असताना त्याला अठरा महिने लागले आणि तुम्ही म्हणताय उद्या पाणी देणार, हे का झालं असं?
त्या काही जागेचे प्रॉब्लेम होते, जागेचे अ, जागा उपलब्ध नसल्यामुळे उशीर झालेला आहे, परंतु आता योजना पूर्णत्वाकडे आपण ने नेत आहे.